श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोटासा आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. जालीम उपाय म्हटलात तरी चालेल. माता लक्ष्मी भरभरून तुमच्या घरात येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोबत काय करायचं आहे? कर्म चांगले ठेवायचे आहेत, नियत चांगली ठेवायची आहे, निंदा नालस्तीपासून लांब राहायचं आहे, भरपूर कष्ट करायचे आहेत. कामासाठी कुठलाही उपाय नाही की काम न करता हा उपाय लागू होईल, कष्ट न करता तुम्हाला हा उपाय लागू होईल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता त्यात जीव झोकून काम करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही नोकरीदार असाल तर एखादा साईड बिझनेस पत्नीला काढून द्या, जेणेकरून तुमची कमाई वाढेल, जेणेकरून ती सुद्धा स्वतःच्या पायावर उभं राहील आणि तुमचं घर भरभर वरती जाईल आणि तुमची स्वप्न लवकर पूर्ण होतील. सगळं मान्य आहे मला की 10 ते 15 हजार रुपये कमवणाऱ्यांनी स्वप्न कशी पूर्ण करायची, तर त्यासाठी तुम्हाला साईड बिझनेस करणं, स्वतःचा बिझनेस करणं किंवा घरातल्या पत्नीला, म्हणजे तुमची जी पत्नी आहे तिला काहीतरी उद्योग काढून देणं गरजेचं आहे. आता समाज बदललेला आहे, पत्नीनं काही करू नये, तिनं फक्त घरातलीच कामं करावीत हे विचार बदला. तिलाही घराच्या बाहेर पडू दे, तिलाही बिझनेस करू दे, घरातल्या घरात का होईना तिला काहीतरी बिझनेस तुम्ही करू दे, त्याच्यासाठी तिला साथ द्या, थोडीशी मदत करा, थोडंसं मोटिवेट करा. बघा तुमचं घर किती जलद गतीनं पुढं जातं, किती तुमची स्वप्न चांगली पूर्ण होतात, तुमची मुलं उच्च शिक्षण घेतील आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. तर आता वळूया उपायाकडं. तुम्हाला शुक्रवारी पासून शुक्रवारपर्यंत म्हणजे एक आठवडा हा उपाय करायचा आहे. साधारण 50 ग्रॅम दालचिनी घरात आणून त्याची घरामध्ये मिक्सरमध्ये बारीक पूड करायची आहे. काय करायचं आहे? बारीक पूड करायची आहे. त्यातली एवढी एवढी चिमूटभर पूड तुम्हाला उजव्या हातात मुठीत घ्यायची आहे. तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे. तुमची इच्छा जी काही असेल ती पॉझिटिव्ह बोलायची आहे की माझं हे काम झालं आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, माझ्या नोकरीत प्रगती झालेली आहे किंवा माझी बदली झालेली आहे. जी काही तुमची इच्छा असेल धनसंबंधी ती तुम्हाला पॉझिटिव्हली बोलायची आहे. त्यानंतर हातामध्ये ती पूड घेऊन तुम्हाला दाराच्या बाहेर उभं राहून आत तोंड करून आतमध्ये अशी करून फुंकायची आहे. हा उपाय मी याआधी सांगितलेला आहे, पण आता भरपूर सारे नवीन व्ह्युअर्स आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यावर पाय पडेल किंवा झाडून काढायची, दुसऱ्या दिवशी झाडून काढायची, त्या दिवशी नाही.
हा उपाय शुक्रवार ते शुक्रवार करायचा. पिरियड सुतकामध्ये उपाय करायचा नाही, त्यानंतर करायचा. असा फक्त एक आठवडा हा उपाय करा. प्रत्येक महिन्याला एक आठवडा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, शुक्रवार ते शुक्रवार. खर्च आहे फक्त 10 ते 20 रुपये. फायदे चमत्कारिक आहेत. दालचिनी, लवंग आणि वेलदोडा ह्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रचंड आकर्षित करणाऱ्या गोष्टी आहेत. दालचिनी फुंकाल आणि घरात झोपाल, उपयोग नाही. कष्ट करणेच करणे आहे, सेवा करणेच करणे आहे, स्वामी सेवा करणेच करणे आहे. कुलदेवीची सेवा करायलाच हवी, माता लक्ष्मीची सेवा करायलाच हवी, गणपतीची सेवा करायलाच हवी, सर्व देवी देवतांची सेवा करायला हवी, आई वडिलांची सेवा करायला हवी, आपल्या मुलांचं सगळं व्यवस्थित बघायला हवं. सगळं सांभाळून जेव्हा तुम्ही हे उपाय करता तेव्हाच ते कामी येतात आणि तेव्हाच त्याचा रिझल्ट चांगला येतो. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत आज आले होते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.